नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जगातील वेगवेगळ्या खंडामधील असणारे प्रमुख औद्योगिक प्रदेशांविषयीची माहिती अभ्यासल्यानंतर आज आपल्याला उद्योगांचे वर्गीकरण हा प्रकरण क्रमांक 5मधील नवीन मुद्दा विचारात घ्यावायचा आहे. तत्पूर्वी आपल्याच पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 51वरील जरा विचार करा, यामध्ये वेगवेगळे प्रश्न आपल्याला दिलेले आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला शोधायचे आहेत. बघा, आकृती 4.1 व आकृती 5.3च्या आधारे आपल्याला काही प्रश्न हे विचारलेले आहेत आणि त्या प्रश्नांच्या अनुषंगाने आपल्याला उत्तरं ही या आकृत्यांवरून शोधायची आहेत. आकृती 4.1 म्हणजेच आपल्या पाठ्यपुस्तकातील पान नंबर 32वर प्रकरण क्रमांक 4मधील असणारी आकृती म्हणजे जगाचा नकाशा, त्याचबरोबर पान क्रमांक 48 म्हणजेच पाचव्या प्रकरणामधील असणारा हा जगाचा नकाशा आहे, त्यावर आधारित हा प्रश्न इथं विचारलेला आहे. प्रश्न क्रमांक 1, जपानच्या उत्तर भागात कोणते उद्योग स्थापन झाले असतील ते सांगा. आपल्याला आकृती 4.1 व आकृती 5.3च्या आधारे या प्रश्नाचं उत्तर द्यायचे. बघा, या दोन्ही नकाशांचं आपण नीट निरीक्षण जर केलं तर आपल्याला सांगता येईल की या जपान देशाच्या उत्तर भागामध्ये पुढील प्रकारचे उद्योग हे स्थापन झाले असतील. त्यामध्ये सागरी उत्पादनावर आधारित मत्स्य उद्योग, त्याचबरोबर वनाधारित उद्योग, खनिजांवर आधारित उद्योग इत्यादी, तसेच लोहपोलाद उद्योग, तेल शुद्धीकरण उद्योग, जहाज बांधणी उद्योग, इलेक्ट्रॉनिक्स व संगणक उद्योग आणि वस्त्रोद्योग अशा प्रकारचे उद्योग हे जपानच्या उत्तर भागामध्ये स्थापन झाले असतील हे आपल्याला या नकाशांचं किंवा या आकृत्यांचं निरीक्षण करून स्पष्ट करता येईल. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, उत्तर अमेरिका खंडातील ईशान्य औद्योगिक क्षेत्राच्या विकासासाठी पंचमहासरोवरे कशी महत्त्वाची आहेत ते स्पष्ट करा. म्हणजे उत्तर अमेरिका खंडातील ईशान्य भागातील असणारा जो औद्योगिक प्रदेश आहे किंवा जे औद्योगिक क्षेत्र आहे तर त्यांच्या विकासासाठी पंचमहासरोवर ही कशी महत्त्वाची ठरली आहेत हे स्पष्ट करायचे. मग त्यामध्ये कॅनडा आणि अमेरिकेची संयुक्त संस्थाने या देशांच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारी पंचमहासरोवरं जी आहेत ही सेंट लॉरेन्स कालव्याच्या साहाय्याने सेंट लॉरेन्स नदीला जोडली गेली आणि साहजिकच त्यामुळे अटलांटिक महासागरातून थेट या खंडाच्या अंतर्गत भागापर्यंत मोठी जहाजं औद्योगिक क्षेत्रापर्यंत जाऊ शकतात. त्यामुळे वजनाने अवजड आणि आकारमानाने मोठ्या असणाऱ्या मालाची वाहतूक ही स्वस्त दरामध्ये करता येते आणि त्या अनुषंगाने या प्रदेशाचा औद्योगिक विकास हा साध्य झाला आहे. नंतर पुढील प्रश्न आपल्याला सांगता येईल की रशियामधील उद्योगांच्या विकासात ट्रान्स सायबेरियन रेल्वेचे योगदान कसे आहे ते स्पष्ट करा. तर आता आपल्याला या आकृत्यांचा येथे विचार करून उत्तर द्यायचं आहे की मी या अगोदर देखील बऱ्याचशा गोष्टी या रशिया देशाच्या बाबतीमध्ये स्पष्ट केल्या आहे की रशियाच्या उत्तरेकडील अतिथंड हवामान असलेल्या सायबेरियन प्रांतातून गेलेला हा जगातील सर्वात लांब रेल्वे मार्ग असून तो पश्चिमेकडे सेंट पीटर्सबर्ग ते पूर्व किनाऱ्यावरील व्लादिवोस्टॉक, त्यालाच व्हॅलिडिओस्टॉक असं देखील म्हटलं जात असतं. आपल्या पुस्तकामध्ये व्लादिवोस्टॉक हा शब्दप्रयोग केला आहे, इथपर्यंत गेलेला आहे. आणि हा रेल्वे मार्ग म्हणजेच पश्चिमेकडून सेंट पीटर्सबर्ग ते पूर्व किनाऱ्यावरील व्लादिवोस्टॉकपर्यंत गेलेला रेल्वे मार्ग असून सायबेरियातील अनेक महत्त्वपूर्ण शहरांना हा रेल्वे मार्ग जोडतो. म्हणजे अप्रगत किंवा प्रतिकूल पर्यावरणाचा जो प्रदेश आहे अशा प्रदेशातील शहरांना जोडणारा हा महत्त्वाचा लोहमार्ग आहे. आणि या प्रतिकूल पर्यावरणाच्या प्रदेशातील गहू, लाकूड आणि खनिजांची वाहतूक या रेल्वे मार्गामुळे होते. त्यामुळे तेथील लोकांना रोजगाराच्या किंवा उद्योगाच्या संधी या प्राप्त झाल्या आहेत. म्हणून या रेल्वे मार्गास सायबेरियाची जीवनरेषा किंवा जीवनवाहिनी असे देखील संबोधले जात असते. म्हणजे रशियातील असणारा हा ट्रान्स सायबेरियन रेल्वे मार्ग जो आहे तर हा उद्योगांच्या बाबतीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि विशेषतः हा जगातील सर्वाधिक लांबीचा लोहमार्ग म्हणून देखील ओळखला जातो. त्याचबरोबर तो प्रतिकूल पर्यावरणाच्या प्रदेशातून गेलेला असल्यामुळे या प्रतिकूल पर्यावरणाच्या प्रदेशातील औद्योगिक विकास साध्य करण्यासाठी या लोहमार्गाची भूमिका ही अतिशय महत्त्वपूर्ण आहे. नंतर पुढे आपण बघूया, माहीत आहे का तुम्हाला? बघा मित्रांनो, वेगवेगळ्या नवनवीन प्रकारच्या कन्सेप्ट या आपल्याला या पाठाच्या माध्यमातून देखील इथं पाहता येणार आहे. कॉरिडॉर हा एक शब्दप्रयोग दिला आहे. तुम्ही कदाचित वर्तमानपत्रांमध्ये किंवा बातम्यांमध्ये देखील हा शब्दप्रयोग ऐकला असेल, परंतु आपल्याला कॉरिडॉर म्हणजे काही माहिती नाही. तर प्रमुख वाहतूक मार्गांच्या बाजूला औद्योगिक किंवा आर्थिक मार्गिका तयार केल्या जात असतात, त्यालाच कॉरिडॉर असं म्हटलं जात असतं. मग यांचा उपयोग काय, तर त्यांचा देशाच्या औद्योगिक किंवा आर्थिक विकासासाठी विशेषत्वाने विचार केला आहे. या मार्गिकांमध्ये वाहतूक, नागरी विकास, पर्यावरणीय व्यवस्थापन अशा अनेक विकास प्रकल्पांचा समावेश केला गेला आहे. याद्वारे निर्यातीत वृद्धी, रोजगार संधीत वाढ आणि औद्योगिक विकासात क्रांतिकारक बदल करणे ही त्याची उद्दिष्टे आहेत. अलीकडे खालील चार औद्योगिक आर्थिक मार्गिकांचा विकास विचाराधीन आहे. बघा, मग या आर्थिक मार्गिकांमुळे काय होतं, तर ते देखील यामध्ये स्पष्ट केलेलं आहे की वाहतूक, नागरी विकास आणि पर्यावरणीय व्यवस्थापन अशा अनेक विकास प्रकल्पांचा समावेश यामध्ये केला गेला आहे. आणि याद्वारे काय होतं की त्याचा फायदा काय आहे, तर निर्यातीमध्ये वाढ होते, रोजगाराच्या संधीमध्ये वाढ होते आणि औद्योगिक विकासामध्ये देखील क्रांतिकारक बदल करणं हे यामुळे शक्य होत असतं. मग आपल्या भारत देशामध्ये हे काही महत्त्वाचे कॉरिडॉर किंवा आर्थिक मार्ग विकासाच्या विचाराधीन आहे. त्यामध्ये पहिला आहे दिल्ली मुंबई औद्योगिक मार्गिका, त्यानंतर दुसरा आहे अमृतसर दिल्ली कोलकाता औद्योगिक मार्गिका. तर तुम्हाला हे देखील माहीत असेल कदाचित की आपल्या भारतातील सर्वाधिक लांबीचा जो महामार्ग आहे की जो भारतातून देखील पाकिस्तान त्याचबरोबर अफगाणिस्तानपर्यंत जातो, तो हाच महामार्ग आहे अमृतसर दिल्ली कोलकाता. तर ती देखील एक औद्योगिक मार्गिका म्हणून विकासाच्या विचाराधीन आहे. त्याचबरोबर दक्षिण भारतामध्ये चेन्नई बंगळुरू औद्योगिक मार्गिका आणि चौथी आहे बंगळुरू मुंबई औद्योगिक मार्गिका. तर अशा रीतीने ह्या काही औद्योगिक मार्गिका किंवा ज्याला आपण आर्थिक मार्गिका आपण संबोधू शकतो त्यालाच कॉरिडॉर असं म्हटलेलं आहे. त्यानंतर आपण वळूया उद्योगांच्या वर्गीकरणाकडे. बघा मित्रांनो, उद्योगांचं वर्गीकरण जे आहे तर हे उद्योगांचं वर्गीकरण वेगवेगळ्या घटकांच्या आधारे केलं जात असतं. तर उद्योगांचं वर्गीकरण मुख्यतः आकार, त्याचबरोबर कच्च्या मालाचे स्रोत, उत्पादनाचे स्वरूप आणि मालकी याच्या आधारे हे केले जात असते. मग त्यामध्ये आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये देखील हे वर्गीकरण दिले आहे. बघा की भांडवल गुंतवणुकीनुसार उद्योगाचं वर्गीकरण, त्यामध्ये कुटीर उद्योग, मोठे उद्योग, मध्यम किंवा लघु उद्योग, त्यानंतर मालकीवर आधारित उद्योगांचे देखील एकूण 5 प्रकार केलेत: खाजगी क्षेत्र, सार्वजनिक क्षेत्र, संयुक्त क्षेत्र, सहकारी क्षेत्र आणि बहुराष्ट्रीय. त्याचबरोबर कच्च्या मालाचे स्रोत यावर कृषी आधारित उद्योग, त्याचबरोबर खनिजांवर आधारित उद्योग, त्यानंतर <clears throat> वनाधारित उद्योग आणि सागरावर आधारित किंवा सागराधारित उद्योग असे हे वेगवेगळे उद्योग आपल्याला येथे स्पष्ट करता येतील. आणि आणखीन एक जो म्हणजे प्राणीजन्य उद्योग आहे. तर असे हे एकूण 5 उद्योग आपल्याला सांगता येतील. पुस्तकामध्ये इथे मिस्टेक झालेली आहे, खनिजांवर आधारित उद्योग दोनदा दिलेले आहेत, परंतु तिथं प्राणीजन्य उद्योग असा शब्दप्रयोग असायला हवा होता. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे किंवा उद्योगांचं वर्गीकरण आहे उत्पादनाचे स्वरूप. मग उत्पादनाचं स्वरूप कसं आहे? हलके आहे, तर ग्राहक आधारित उद्योग आहे, त्याचबरोबर पूरक उद्योग आहे, त्यानंतर मूलभूत, त्याचबरोबर अवजड उद्योग आहे. तर अशा रीतीने आपल्याला उद्योगांचं वर्गीकरण हे वेगवेगळ्या मुद्द्यांच्या अनुषंगाने करता येईल. आज आपण यातील पहिला मुद्दा विचारात घेणार आहोत आणि तो म्हणजे कच्च्या मालाच्या स्रोतानुसार उद्योगांचे वर्गीकरण. बघा मित्रांनो, कच्च्या मालाच्या स्रोतानुसार उद्योगांचं वर्गीकरण पाहत असताना म्हणजे ज्या उद्योगामध्ये कच्च्या मालाचा स्रोत हा कुठून उपलब्ध होतो त्यावर आधारित उद्योगांचे हे वेगवेगळे एकूण 5 प्रकार आपण अभ्यासणार आहोत. त्यामध्ये पहिला उद्योग आहे तो म्हणजे कृषी आधारित उद्योग. मग कृषी आधारित उद्योग म्हणजे काय, की ज्या उद्योगामध्ये कृषी उत्पादनावर प्रक्रिया केली जाते, म्हणजे कृषीतून अथवा शेतीतून उत्पादित होणारा कच्चा माल ज्या उद्योगांमध्ये वापरला जातो आणि त्याच्यापासून अधिक टिकाऊ उत्पादनही तयार केली जात असतात, त्यांना कृषी आधारित उद्योग असं म्हणतात. मग आपल्या ओळखीचे कोणते उद्योग आहे, तर त्यामध्ये साखर उद्योग आहे की ज्यामध्ये ऊसापासून साखर तयार केली जाते. ऊस हा कुठे निर्माण केला जातो, तर कृषीमध्ये निर्माण केला जातो. म्हणून कृषी आधारित उद्योगामध्ये साखर कारखाने सांगता येतील. त्याचबरोबर कापडगिरण्यांसाठी लागणारा कच्चा माल तो म्हणजे कापूस हा देखील शेतीतून निर्माण केला जातो. त्याचबरोबर अन्न प्रक्रिया उद्योग म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे अन्नघटक किंवा अन्नपदार्थ निर्माण करण्यासाठी देखील शेतीतून निर्माण होणारा जो कच्चा माल आहे तो वापरला जात असतो, त्यालाच अन्न प्रक्रिया उद्योग असं म्हणतात. हा कृषी आधारित उद्योग आपल्याला सांगता येईल. त्यानंतर पुढील प्रकार जो आहे तर तो म्हणजे सागरी उत्पादनावर आधारित उद्योग. तर सागरी उत्पादनावर आधारित उद्योग म्हणजेच काय, तर सागरातून किंवा महासागरातून समुद्रामधून मिळणारे वेगवेगळे जे काही घटक आहेत तर त्या घटकांपासून विविध प्रकारची उत्पादन ही तयार केली जात असतात. त्यामध्ये प्रामुख्याने मासेमारी ही केली जात असते आणि अशा या माशांबरोबरच वेगळ्या प्रकारचे पदार्थ देखील <clears throat> महासागरातून समुद्रामधून मिळवले जात असतात. त्यापासून देखील वेगळ्या प्रकारच्या वस्तूंची निर्मिती केली जाते. अशा या उद्योगांना सागरी उत्पादनावर आधारित उद्योग असं म्हणतात. मग त्यामध्ये मत्स्य उत्पादनावर प्रक्रिया, त्याचबरोबर मत्स्योत्पादन उत्पादनावर प्रक्रिया अशा प्रकारचे उद्योग हे देखील चालतात. म्हणजे मासे मिळवल्यानंतर किंवा मासेमारी केल्यानंतर जे मासे असतात ते खारवणं, त्याचबरोबर वाळवणं, त्यानंतर ते हवाबंद त्याच्यावरती प्रक्रिया करणं, हवाबंद डब्यांमध्ये पॅकिंग करणं आणि जगातील वेगवेगळ्या देशांकडे निर्यात करणं, याला मत्स्योत्पादन उत्पादनावर प्रक्रिया असं म्हटलं जात असतं. त्याचबरोबर त्यापासून मत्स्य तेल देखील निर्माण केलं जातं, म्हणजे माशांपासून तेल देखील निर्माण केलं जात असतं. मोती, शंख, शिंपले, शोभिवंत वस्तू इत्यादी देखील समुद्राच्या तळभागावरून मिळवल्या जात असतात आणि त्यांची देखील निर्मिती ही या उद्योगामध्ये केली जात असते. त्यांना सागरी उत्पादनावर आधारित उद्योग असं म्हटलं जात असतं. नंतर तिसरा उद्योग आपल्याला सांगता येईल तो म्हणजे वनाधारित उद्योग. म्हणजेच वनांपासून मिळणाऱ्या वेगवेगळ्या उत्पादनावर प्रक्रिया केली जाते आणि उत्पादनं ही घेतली जात असतात, त्यालाच वनाधारित उद्योग असं म्हणतात. म्हणजे थोडक्यात जी वेगवेगळी जंगलं जी आहेत तर त्या जंगलांमध्ये असणारे वृक्ष असतील किंवा वेगळ्या प्रकारचे उत्पादनं ती वनांमधून मिळवली जात असतात, तर त्यावरती प्रक्रिया केली जाते आणि त्यापासून उत्पादनही मिळवली जात असतात. त्यांना वनाधारित उद्योग असं म्हणतात. बघा, उदाहरणार्थ कागद निर्मिती. तर वनांमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या <clears throat> वृक्षांपासून नरम मऊ वजनाने हलक्या असणाऱ्या वृक्षांपासून कागदाची देखील निर्मिती केली जाते. त्याचबरोबर जहाज बांधणी देखील केली जात असते लाकडांचा वापर करून. इमारतींसाठी लागणारं लाकूड देखील वनांमधून मिळवलं जात असतं. दरवाजे, खिडक्या किंवा अन्य उत्पादनं ही यापासून मिळवली जातात. तर त्याचबरोबर विविध उपयोगांसाठी लाकूड, राळ, डिंक, वंगण, तेल, सुगंधी द्रव्य इत्यादी उद्योग देखील हे वनाधारित उद्योग म्हणून आपल्याला स्पष्ट करता येतील. तर अशा रीतीने हा तिसरा प्रकार आपल्याला सांगता येईल कच्च्या मालाच्या स्रोतानुसार उद्योगांचा. त्यानंतर जो चौथा मुद्दा जो आहे किंवा चौथा आपल्याला कच्च्या मालाच्या स्रोतानुसार उद्योगांचा प्रकार सांगता येईल तो म्हणजे खनिजांवर आधारित उद्योग. तर खाणीतून वेगळ्या प्रकारची खनिजं किंवा खनिज तेल हे उपलब्ध केलं जात असतं, मिळवलं जात असतं आणि अशा या खाणकामातून मिळवलेल्या खनिज संपत्तीवर आधारित विविध प्रकारची उत्पादनं ही तयार केली जात असतात. यांनाच खनिजांवर आधारित उद्योग असं म्हटलं जात असतं. उदाहरणार्थ पेट्रोकेमिकल्स, की खाणीतून खनिज तेल बाहेर काढल्यानंतर त्या शुद्ध स्वरूपामध्ये असतं, मग त्याला शुद्ध स्वरूपामध्ये आणलं जातं. शुद्ध स्वरूपामध्ये आणल्यानंतर त्यापासून वेगळ्या प्रकारचे उपघटक देखील बाहेर पडतात, मग त्यापासून केमिकलची देखील निर्मिती केली जात असते, पेट्रोकेमिकल्स आहे. त्याचबरोबर लोहपोलाद, की खाणीतून लोह खनिज हे बाहेर काढल्यानंतर ते शुद्ध केलं जातं, त्यापासून पोलादाची निर्मिती केली जाते. त्याचबरोबर बॉक्साईडपासून ॲल्युमिनियमची निर्मिती केली जाते आणि त्याचा वापर हा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये केला जात असतो. अशी वेगवेगळी खनिजं आपल्याला सांगता येईल की ज्या खनिजांवर आधारित विविध प्रकारचे उद्योग हे असतात. त्यानंतर यातील एक शेवटचा घटक आपल्याला सांगता येईल तो म्हणजे प्राणीजन्य उद्योग. तर प्राणीजन्य उद्योग म्हणजे काय, तर वेगवेगळ्या प्रकारच्या प्राण्यांचं संगोपन हे व्यापारी तत्वावरती किंवा उदरनिर्वाहाच्या तत्वावरती केलं जात असतं. मग अशा या पशूंपासून जी उत्पादने निर्माण होतात त्यालाच प्राणीजन्य उद्योग किंवा प्राणीज पदार्थ असं म्हटलं जात असतं. मग अशा या प्राण्यांचा वापर हा वेगवेगळ्या कारणांसाठी केला जात असतो. बघा की पशुपालनातून प्राप्त होणाऱ्या कच्च्या मालावर आधारित उद्योग, मग त्यामध्ये मांस प्रक्रिया आहे आणि दुग्धोत्पादन प्रक्रिया, प्राण्यांचे केस, कमावलेली कातडी, हाडे, शिंग, दूध, मांस इत्यादी कच्चा माल या उद्योगामध्ये वापरला जात असतो. की आपण मागच्याही प्रकरणामध्ये बघितले की व्यापारी तत्वावरती पशूंचं संगोपन केलं जातं. काही पशूंचं संगोपन हे कशासाठी केलं जातं, तर त्यांचं मांस मिळवलं जात असतं. त्याचबरोबर काही दुग्धोत्पादनासाठी प्राण्यांचं संगोपन केलं जातं. काही प्राण्यांचं संगोपन हे लोकर मिळवण्यासाठी देखील केलं जात असतं. असं विविध उत्पादनं मिळवण्यासाठी प्राण्यांचं संगोपन हे केलं जात असतं आणि अशा या प्राण्यांपासून जे पदार्थ मिळतात त्यांना प्राणीजन्य पदार्थ असं म्हटलं जात असतं. मग अशा या प्राण्यांपासून प्रामुख्याने मांस प्रक्रिया, दुग्धोत्पादन प्रक्रिया, प्राण्यांचे केस, त्याचबरोबर कमावलेली कातडी म्हणजे प्राण्यांची कातडी जी आहे तर त्या कातडीचा देखील वापर वेगळ्या कारणासाठी केला जातो. त्याचबरोबर त्यांची असणारी हाडं असतील, शिंग, दूध, मांस इत्यादी कच्चा माल या उद्योगामध्ये वापरला जातो आणि असा जो उद्योग असतो त्याला प्राणीजन्य उद्योग असं म्हटलं जात असतं. उदाहरणार्थ कोणती उत्पादन तयार केली जातात? मग बॅग, चपला, त्याचबरोबर बूट. म्हणजे प्राण्यांची जी काही कातडी असते तर त्या कातडीपासून बॅग बनवली जातात, चप्पल, त्याचबरोबर बूट इत्यादी उत्पादन तयार केले जातात. त्याचबरोबर दुधापासून दुग्ध उत्पादन आहे, जे तुम्हालाही देखील माहीत आहे की चीज आहे, दही आहे. त्याचबरोबर मिष्टान्न म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे गोड पदार्थ देखील ही दुधापासून तयार केले जात असतात. त्यानंतर रेशीम कापड आहे की जे प्राण्यांपासूनच मिळवलं जात असतं. त्याचबरोबर लोकरीचे कापड आहे, जॅकेट इत्यादी वस्तूंची निर्मिती ही प्राण्यांपासून मिळवलेल्या <clears throat> उत्पादनापासून मिळवली जात असते. तर अशा रीतीने आपल्याला या कच्च्या मालाच्या स्रोतानुसार केलेलं उद्योगांचं वर्गीकरण एकूण 5 भागांमध्ये स्पष्ट करता येईल. कृषी आधारित उद्योग, सागरी उत्पादनावर आधारित उद्योग, वनाधारित उद्योग, खनिजांवर आधारित उद्योग आणि प्राणीजन्य उद्योग. तर असे हे वेगवेगळे घटक आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करता येतील. आपण पुढील तासिकेला भांडवल गुंतवणुकीनुसार केलेल्या उद्योगांचं वर्गीकरण जे आहे हे आपण अभ्यासणार आहोत. आज आपण या ठिकाणी थांबूया. Thank you. धन्यवाद.